नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनेलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण 10-26-26 आणि 9-24-24 याच्यावरती बोलणार आहे. तर आता 10-26-26 बघायला गेलं तर हे जुनं खत आहे आणि नवीन मध्ये आता निघलेलं आहे ते म्हणजे 9-24-24. आता 10-26-26 म्हणजे नक्की काय त्याच्यामध्ये येते, तर 10% नत्र येतं, 24% स्फुरद येतो आणि 24% पालाश येतो. म्हणजे त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य बघायला गेलं तर NPK नत्र स्फुरद पालाश तिन्ही घटक येत असतात. मग हे बघाय आपण गेले तर त्या ठिकाणी बेसल डोसला वापरत होतो किंवा लागण करण्यापूर्वी वापरत होतो, नंतर जे उभं पीक असतं त्याला वापरत होतो किंवा फळपिकांना जेव्हा आपण डोस टाकत होतो छाटणीच्या वेळेस असेल किंवा जेव्हा आपण डोस खतासोबत देत होतो तर त्यावेळेस आपण 10-26-26 त्या ठिकाणी वापरत होतो. म्हणजे हे का वापरत होतो आपण, तर त्याच्यामध्ये तिन्ही मुख्य अन्नद्रव्य आहे त्याच्यामुळे 10-26-26 वापरत होतो आणि जुनं खत आहे त्याच्यामुळे त्याचं रिझल्ट वगैरे चांगलं होतं. पण आत्ताच्या काळात जर बघायला गेलं तर 9-24-24 हे एक नवीन खत आलं आहे. त्याच्यामध्ये क्रॉपटेक म्हणून mahadhan croptechचं 9-24-24 हे खत आलं आहे आणि याच्यामध्ये बघायला गेलं तर 10-26-26 सारखंच सेम घटक आहेत बऱ्यापैकी, कारण त्याच्यामध्ये 10-26-26 आहे आणि याच्यामध्ये 9-24-24 आहे. याच्यामध्ये बघायला गेलं तर त्या ठिकाणी 9% नत्र आहे, 24% स्फुरद आहे आणि 24% पालाश आहे. तर असे हे तिन्ही त्याच्यामध्ये मुख्य अन्नद्रव्य आहेत. आणि 10-26-26 मध्ये सुद्धा 26% स्फुरद येतं, 26% पालाश येतं आणि याच्यामध्ये 24% स्फुरद येतं आणि 24% त्या ठिकाणी पालाश येत असतं. म्हणजे बऱ्यापैकी सेमच त्या ठिकाणी मानले जातात. पण 9-24-24 मध्ये एक त्यांनी एक्स्ट्रा म्हणजे आत्ता नवीन खत निघाल्यामुळे त्यांनी काय केले तर त्याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य हेही त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. म्हणजे कसं तर 9-24-24 मध्ये बघायला गेलं तर नत्र आहे, स्फुरद आहे आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये बघायला गेलं तर बोरॉन आहे, झिंक आहे आणि फेरस आहे आणि दुय्यम अन्नद्रव्यामध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर आहे. तर असे 8 प्रकारचे अन्नद्रव्ये त्यांनी mahadhan croptechच्या जे 9-24-24 आहे तर त्याच्यामध्ये ॲड केले आहे. तर ते आपल्याला 10-26-26 मध्ये दिसून येत नाही. 10-26-26 मध्ये बघायला गेलं तर फक्त 10-26-26 आहेत. आता जर तुम्ही महाधनचं 9-24-24 आहे हे तुम्ही बेसडोसला वापरू शकताय, फळपिकांना वापरू शकताय, तसेच जी नगदी पिकं आहेत आपले ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल यांना त्या ठिकाणी वापरू शकताय. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपली फळपिकं आपण फळपिकं भार धरत असतो, जेव्हा आपण डोस भरतो तेव्हा त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. म्हणजे जे जुनं 10-26 होतं त्याच्याऐवजी जरी 9-24-24 जरी तुम्ही वापरलं तर तुम्हाला चांगले रिझल्ट मिळते आणि तुम्हाला त्याच्यामध्ये एक्स्ट्राचे जे 5 अन्नद्रव्य आहेत त्याच्यामध्ये मॅग्नेशियम असेल, सल्फर असेल, झिंक असेल, बोरॉन असेल आणि फेरस असेल, तर अशी ही 5 अन्नद्रव्ये त्याच्यात तुम्हाला 9-24-24 मध्ये मिळतात. तर ती 10-26-26 मध्ये मिळणार नाहीत. त्याच्यामुळे 10-26-26ला जर पर्याय म्हणाय गेलं तर त्या ठिकाणी 9-24-24 हा चांगला पर्याय राहील आणि बऱ्यापैकी चांगलं उत्पन्न मिळण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी 9-24-24 हे चांगलं खत मानलं जाईल. शेतकरी मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच अजूनही आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. धन्यवाद.